सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. समाज परिवर्तनाचा झेंडा खांद्यावर घेत पुणे, महाराष्ट्र व संपूर्ण देशात जनसामान्याचा आवाज बुलंद करणारे सामाजिक, राजकीय, आर्थिक चळवळीच्या माध्यमातून समाज परिवर्तनाचे मोठे कार्य या सावित्री शक्तिपीठाने हाती घेतले आहे. माननीय दशरथ कुळधरण सरांनी लावलेले हे इवलेसे रोपटे फुलले, बहरले, विस्तारले आणि जनमनात रुजलेले आपणास पाहावयास मिळत आहे. सामाजिक भान, बांधिलकी आणि फुले दाम्पत्याच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार हा या संघटनेचा मूळ गाभा आहे. अकरा एप्रिल महात्मा ज्योतिराव फुले जयंती निमित्ताने आज आपणासमोर एक विषय घेऊन आले, नाभिकांचा संप. माया, ममता, सहनशीलता या पंखांना मी निरखित होते. घर, मुले, संसाराला त्या खाली मी उबवित होते. विश्वाची निर्माती म्हणून मी मलाच गौरवित होते. पुरुषत्वाच्या कल्लोळात त्या मी मलाच शोधत होते. सचा अ करणाऱ्या या समाजाला ते अबलेचे रूप अरूप वाटत होते. मी पणाच्या अहंकाराचा वनवा ते पेटवित होते. माझ्याच आत्मशक्तीच्या चितेमध्ये मी सती होऊनी जळत होते. ज्वालेच्या त्या लाटामध्ये मी सबला आहे हे टाहो फोडून सांगत होते. मी सबला आहे हे टाहो फोडून सांगत होते. एकोणीसावे शतक हे स्त्री सुधारण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे शतक ठरले, कारण या काळात धार्मिक, सामाजिक व राजकीय प्रबोधनाची सुरुवात झाली. भारतात झालेल्या सर्व सुधारणावादी व पुनर्जीवनवादी चळवळी या प्रामुख्याने स्त्री प्रश्नांभोवतीच गुंतल्या होत्या. भारतीय समाजामध्ये अनंत काळापासून धर्माच्या संस्कृतीच्या नावाखाली अनेक रूढी, परंपरा, अंत अंधश्रद्धा चालू होत्या. यातीलच एक मानवी जीवनाला काळीमा फासवणारी गोष्ट म्हणजे विधवांचे केशवपन होय. वय कोणतेही असो, नवरा वारला की त्यांच्या बायकोचे केशवपन केले जायचे. ही दुष्ट परंपरा त्या काळी ब्राह्मण समाजात पाळली जात असे. विधवांच्या केशवपनाची चाल ही पेशव्यांच्या काळापासून अस्तित्वात होती. पेशवाईच्या उदयापूर्वी ही प्रथा महाराष्ट्रात नव्हती. पूर्वाधिकार गाजवणाऱ्या पेशव्यांनी पुण्यातील नागझरी येथे एकाच वेळी सुमारे तीनशे विधवांचे केशवपन जबरदस्तीने करून घेतले. त्या काळात एखाद्या पुरुषाची पत्नी मेली तर तो दुसरे लग्न करायचा किंवा अगोदरच त्याला एक दुसरी पत्नी असायची. मात्र स्त्रीचा जर पती मेला तर तिला सती जायला भाग पाडले जायचे किंवा केशवपन केले जायचे, तिची मानहानी व्हायची. अशा वेळी स्त्री ही गुराढोरांसारखी ओरडायची, मात्र कुणालाही दया येत नव्हती. आणि हीच परिस्थिती बदलायला निर्णय सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी घेतला. या कुप्रथेला बंद पाडण्यासाठी त्यांना एक विलक्षण कल्पना सुचली. त्यांनी पुण्यात एक नाभिकांचा संप घडवून आणला. नाभिकांना एकत्र बोलावून आपल्या बहिणींवर वस्तारा चालवणे हे पाप आहे हे सांगितले. हे कृत्य किती अघोरी आहे याची कल्पना दिली. सर्व नाभिकांना यांचे म्हणणे पटले. त्यांनी या प्रथेचा, कृत्याचा निषेध म्हणून संप केला. न्हाव्यांना सर्व म्हणणे पटले. भट भिक्षुकांच्या चालीस पायबंद बसण्यास मदत झाली.
दाढ्या वाढवून ब्राह्मणांना फिरण्याची वेळ आली. शेवटी ब्राह्मणांनी माघार घेतली. सावित्रीबाईच्या प्रेरणेने ज्योतिरावांनी घडवून आणलेला हा नाभिकांचा संप म्हणजे भारतातील पहिला संप होय. या विषयाने आता बऱ्याच ठिकाणी पेट घेतला होता. महात्मा ज्योतिबांनी वृत्तपत्राच्या माध्यमातून याला आणखी गती दिली. पुढे ह्या दुष्ट प्रथेला बंद पाडण्यासाठी सर्व नाभिकांना आव्हान करणारी नाभिक संपाची परिषद तेवीस मार्च अठराशे नव्वद रोजी झाली. या परिषदेला पाचशे नाभिक उपस्थित होते. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात व जागतिक स्तरावरही याचे फार मोठे कौतुक करण्यात आले. या सभेचा वृत्तांत लंडन येथील टाइम्समध्ये नऊ एप्रिल अठराशे नव्वद रोजी प्रसिद्ध झाला. लंडनमधील स्त्रियांनी यांना अभिनंदनाचे पत्र पाठवले. दोबा कृष्णाजी या वयोवृद्ध नाभिकाच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडत होती. जागोजागी या सभा होऊ लागल्या. खऱ्या अर्थाने एका अनिष्ट प्रथेविरुद्ध एक मोठा लढा यशस्वी झाला. याचे संपूर्ण श्रेय सावित्रीबाईंनाच जाते. संपूर्ण स्त्री मुक्तीची प्रेरणा सावित्रीमाईच्या हृदयात साठली होती. म्हणून त्यांनी केवळ जातीपातीचा विचार न करता संपूर्ण स्त्री दास्याचा विचार केला आणि त्या विरुद्ध लढा दिला. अन्नाच्या भुकेत विचारांची भूक मिसळली की क्रांतीची सुरुवात होती. क्रांती करणाऱ्याच्या रक्ताचे पाट वाहू लागतात. क्रांती करणाऱ्याच्या संसाराची राख रांगोळी होते. पण ज्यांचा क्रांतीत सहभाग नसतो त्या अनेक पिढ्या मात्र आनंदाने जगत असतात. मी डॉक्टर सौ सुनीता शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय सावित्री.